रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. वाढदिवसानिमित्त ज्या काय शुभेच्छा दिल्यात आणि त्या व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि इतर मार्गाने ज्या काय शुभेच्छा दिल्या त्या मी सगळ्या स्वीकारतो आणि असंच प्रेम तुमचं कायम राहावं अशी अपेक्षा ठेवतो. आणि या वाढदिवसानिमित्त एक दोन शब्द मी बोलू इच्छितो की निसर्गानं आपला जो पिंड तयार झाला त्यावेळी क्रोमोझोमच्या पेअर जर व्यवस्थित असतील, निसर्गाची साथ व्यवस्थित असेल तरच आपण सुदृढ आणि चांगलं जीवन जगण्यासाठी निसर्गाच्या साथीमुळं आपण जगू शकतो. आणि असं चांगलं जीवन जगताना निसर्गाची साथ लागते आणि आपली म्हणूनच निसर्गाशी नाळ जुळलेली आहे. ही नाळ निसर्गाशी आपली जुळलेली राहावी यासाठी आपण निसर्गाच्या सानिध्यात राहणं गरजेचं आहे, निसर्गाबरोबर जगणं गरजेचं आहे, निसर्ग काय आहे हे समजणं गरजेचं आहे. आज तुम्हाला आवर्जून मी सांगू इच्छितो, दर वाढदिवसाला आम्ही एखादं वृक्ष लावतोच. तर यावेळी असा योगायोग आला की आमच्या घरातील जी नारळ जी आम्हाला घरचं नारळांचं जे काही मागणी आहे ती पूर्ण करते, अशी जी नारळ आहे ती नारळ जो गेंडा भोंगा असतो त्यानं ती त्याची सुई खाल्यामुळे ती नारळ आता म्हणजे जवळपास ती मरायला आलेली आहे, म्हणजे ते झाड आता मरत आलेलं आहे. आणि अशा वेळी तिच्या जागेवर आम्ही दुसरं झाड नारळीचं रोप लावलेलं आहे पहा हे. आणि हे रोप आम्ही लावून निसर्गाची जे काय संवर्धन आहे हे प्रत्येकानं करावं, कारण का निसर्गामुळेच आपण कुठंतरी आपलं अस्तित्व आहे, आपली नाळ निसर्गाशी जुळलेली आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि ह्या क्रोमोझोमच्या पेअरसारखंच आपण ते जर निसर्गानं जुळवलं तरच आपण अगदी चांगलं सदृढ जन्माला येतो. तर अशा पद्धतीनं आपण निसर्गाशी नाळ जुळवून राहावं आणि प्रत्येकानं ते करावं, अशा पद्धतीचं एक मी आपल्यासमोर विषय मांडलेला आहे. तुम्हाला आवडला तर बघा. आणि अशा पद्धतीनं प्रत्येकानं किमान एक का झाड असेल हे झाड वाढदिवसा दिवशी आपल्याला लावावं. निसर्गानं जो आपल्याला निरोगी वाढदिवस दिलेला आहे, निरोगी आयुष्य दिलेलं आहे आणि असंच पुढच्यांना देखील निरोगी आयुष्य मिळण्यासाठी वनस्पती आणि हा निसर्ग टिकला पाहिजे, बायोडायवर्सिटी टिकून राहिली पाहिजे. अशा पद्धतीचं एक थोडंसं आलेले विचार आपल्यासमोर मी मांडलेत. आणि जर तुम्हाला ते आवडले असतील तर इतरांनाही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे मी आभार मानतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.